हम सब हम सब हम सब महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचा.
एक है, एक है, एक है. विजय असो, विजय असो.
हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे.
पूरी करो, पूरी करो, पूरी करो.
हमारी यूनियन हमारी यूनियन हमारी यूनियन.
हमारी ताकत, हमारी ताकत, हमारी ताकत.
हम सब हम सब महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटनेचा
एक है, एक है. विजय असो.
हमारी युनियन.
हमारी ताकद.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आकृती बंद मंजूर झालाच पाहिजे.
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 आकृ- आकृतीबंध मंजूर
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आकृतीबंध मंजूर
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जिल्हा शाखा हिंगोलीच्या वतीने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हिंगोली कार्यालय यांच्यासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर हा हे आंदोलन करण्यामागचा एकमेव उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी शासन स्तरावर, प्रशासन स्तरावर गेल्या दहा वर्षापासून सतत प्रयत्न करत आहोत. तरी आजपर्यंत त्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याला कुठल्याही प्रशासनाने किंवा शासनाने दाद दिलेली नाही. त्या उद्देशाने माननीय श्री कृषी मंत्री कोकाटे साहेब यांच्यासोबत सुद्धा बैठका होऊन सुद्धा आज तागायत या कुठल्याही मागण्यावर तोडगा निघालेला नाही. तर कृषी सहाय्यकाचं हे आंदोलन खरीप हंगामाच्या पूर्व पूर्वी कृषी शेतकऱ्यांना वेठीस धरण्यासाठी नसून शेतकऱ्यांसाठी जे काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना ग्रामस्तरावर पारदर्शकपणे व व्यवस्थित चालाव्यात की जेणेकरून त्यांच्या जे काही अडचणी असतील, पी एम किसानच्या संदर्भात असतील, त्याच्यानंतर त्यांच्या महाडीबीटीच्या संदर्भात असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे प पंचनामेच्या संदर्भात असतील, ह्या या अडचणी शासन स्तरावरल्या अडचणी किंवा वैयक्तिक अडचणी त्यांच्या शेतावर कशा सोडवल्या जातील यासाठी काही आमच्या मागण्या आहेत. पहिली जी मागणी आहे आमची की कृषी सेवक कालावधी रद्द करून त्यांना सुरुवातीपासूनच नियमित कृषी सहाय्यक या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात यावी. त्याच्यानंतर आमची सर्वात महत्त्वाची मागणी जी आहे, कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करण्यात यावे. कारण ग्रामस्तरावर जर आपण काम करत असताना बघत असाल तर मागील मार्च महिन्यामध्ये साधारणतः महसूल विभागाचं सुद्धा तलाट्यांचं पदनाम बदलून त्यांचं ग्राम महसूल अधिकारी करण्यात आलं, ग्रामसेवकांचं सुद्धा पदनाम बदलून ग्रामपंचायत अधिकारी करण्यात आलं, इवन कोतवाल या पदाचं सुद्धा पदनाम बदलून महसूल सहाय्यक करण्यात आलं. तर अशा वेगवेगळ्या पदामध्ये आम्हाला सुद्धा सहाय्यक कृषी अधिकारी करणे हे पदनाम बदलून करावं अशी विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही शासन आज आपण डिजिटल युगामध्ये वाप वावरत आहोत, या युगामध्ये वावरत असताना आपण डिजिटल जमान्यात वावरत असताना शासनाच्या जे काही योजना असतील, प्रशासनाच्या जे काही सूचना असतील, ह्या सूचना शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला डिजिटल माध्यम लागते आणि ते म्हणजे टॅब किंवा लॅपटॉप. आणि लॅपटॉपच्या माध्यमातून जे काही शा शेतकऱ्यांच्या प्रश्न असतील, महाडीबीटी असतील, पी एम किसान असेल, त्याच्यानंतर ॲग्रीस्टॉक असेल, त्याच्यानंतर तुमचं निविष्ठाचा प्रश्न असेल, जे काही प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारची शासन स्तरावून किंवा प्रशासन स्तरावून तशी सोयी सुविधा आतापर्यंत पोहोचण्यात आली नाही. गेल्या दहा वर्षापासून आम्ही हे लढत आहोत. साधा साधा विचार केला तर ग्राम स्तरावर जे काही इतर कर्मचारी आहेत, जसे अंगणवाडी सेविका असतील, त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, या सगळ्यांना शासनाने आतापर्यंत प्रशासनाने सुविधा पुरवल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचं काम वेगवान होत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचा जगाचा पोशिंदा म्हणतो त्या शेतकऱ्यांसाठी जे काही साहित्य लागते ते अजून कृषी विभागानं कृषी सहाय्यकाला दिलेलं नाही. त्याच्यानंतर ग्रामस्तरावर आम्ही काम करत असताना आम्हाला कुठलाही सहाय्यक नाही, त्याच्यामुळं कृषी सहाय्यकाला डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या घरापर्यंत जावं लागतं किंवा त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी शेतापर्यंत जावं लागतं. आम्हाला कुठलाही मदतीच नाही, ते मदतनीस शासनाने देण्यात यावा. त्याच्यानंतर वारंवार दरवर्षी आम्ही निविष्ठा वाटपाच्या संदर्भात आंदोलन करतो. ह्या निविष्ठा वाटपासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनानं महाडीबीटी प्रणाली लाभून डायरेक्ट जे काही त्यांचं प्रात्यक्षिकाच्या निविष्ठा असतील त्यांचा खर्च शास शेतकऱ्याच्या खात्यावर टाकला पाहिजेत, किंवा मग जे काही निविष्ठा आपण देत असाल तर ते परमिटच्या माध्यमातून वाटप झाल्या पाहिजेत, किंवा याच्या व्यतिरिक्त हे जर होत नसेल तर कमीत कमी त्या गावापर्यंत व साय निविष्ठा नेण्यासाठी भाडे किंवा याची तरतूद शासनाने करावी. त्याच्यानंतर कृषी विभागाचा आकृतिबंध आकृतिबंध तात्काळ मंजूर करावा. त्यामध्ये कृषी पर्यवेक्षकाची पदं जास्तीत जास्त वाढवण्याचं चारास एक असं प्रमाण ठेवावं, जेणेकरून कृषी सहाय्यकांना पदोन्नती मिळेल आणि काम हे होईल. त्याच्यानंतर पोकरा योजना असेल, या पोकरा योजनेमध्ये आतापर्यंत समूह सहाय्यकाची भरती केलेली नाही. त्याच्यानंतर अशा आस्थापनाविषयीच्या अडचणी असतील, अशा भरपूर अडचणी आहेत. हे सगळं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन करत आहोत. तर आज नाईलाजास्तव कोणाची अडवणूक न करता, ना वरिष्ठाची ना शेतकऱ्याची, फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही डिजिटल जमान्यामध्ये डिजिटल साहित्य लागते ते शासनाने आम्हाला लवकरात लवकर पुरवावं, हीच आमची एक कळकळीची नम्र विनंती आहे.
महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटना हिंगोली तसेच महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटना महाराष्ट्र आम्ही पुकारलेल्या आंदोलनाच्या बाबतीत पाच पाच मे पासून आम्ही शासनाला एक आमचं निवेदन दिलं होतं मागण्याच्या संदर्भात. त्या अनुषंगानं आज आम्ही त्यांना वेळोवेळी टप्पे निवेदनामध्ये नमूद केले होते. इतर डिपार्टमेंटच्या ज्या मागण्या आहेत त्या तात्काळ सोडवल्या जात आहेत. कुठेतरी कृषी सहाय्यकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की कृषी सहाय्यकावर कुठेतरी अन्याय होत आहे, की आमचंसुद्धा नाम बदल करून आमचासुद्धा सहाय्यक कृषी अधिकारी असं आमचं नाव करावं अशी शासनाला मागील बारा वर्षापासून आम्ही मागणी करत आहोत. आज आम्हाला नाईलाज असतो कामबंद आंदोलन करावं लागत आहे.
त्याचं मूळ कारण असं आहे की शासनानं आमच्या मागण्या त्वरित कुठेतरी चर्चेला बोलून सोडवल्या असल्या तर आम्हाला या आज या स्टेपला यायची गरज पडली नसती. तरी आमच्यामुळे जे शेतकऱ्यांचं खरीप खरीपाच्या तोंडावर जे नुकसान होतं आहे, मार्गदर्शन कमी होतं आहे किंवा येणारा हा खरीप हंगाम त्यांचा अडचणीत जातो आहे शेतकऱ्यांचा आमच्यामुळे, तर कुठेतरी आम्हाला असं वाटतं की शासनानं सुद्धा आमच्या डिपार्टमेंटसुद्धा याची नोंद घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर आमचा जो मागण्या आहेत त्याची सोडून करून आम्हाला न्याय द्यावा, जेणेकरून आम्ही कृषी कर्मचारी शेतकऱ्यांच्यासाठी आतापर्यंत ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याच प्रभावीपणे पुढे राबवू शकू, अशी आमच्या सगळ्या कृषी सहाय्यकाची धारणा आहे. त्यामुळे आमच्या त्वरित मागण्या सोडाव्या ही सर्व विनंती आपल्या मार्फत. धन्यवाद.
कृषी सहाय्यक संघटनेचे सन्मान्य श्री भोजे साहेब यांचं धरणे आंदोलनासाठी इथे आगमन झालेलं आहे. मी सर्व संघटनेच्या वतीने साहेबांचं या पेंडॉलमध्ये स्वागत करतो आणि तुमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्याला विनंती करतो.
या ठिकाणी सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटना जिल्हा शाखा हिंगोली यांच्या वतीने आज जे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे त्या संदर्भाच्या अनुषंगाने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. तर सर्वप्रथम कृषि सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्य शाखा हिंगोली यांना संपूर्ण पाठिंबा हा कृषी पर्यवेक्षक संघटना जिल्हा हिंगोली यांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो. तरी आपले पदाधिकारी, अध्यक्ष महोदय, पर्यवेक्षक संघटना हे ट्रेनिंगसाठी आहेत वाईकर साहेब आणि इतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी सोबतच आहेत. आपल्या सचिव जी एन पवार साहेब आहेत, कार्याध्यक्ष करण पवार आहेत, कोषाध्यक्ष मनोज लोखंडे साहेब आहेत, उपाध्यक्ष सारंग गोगे साहेब आहेत, उल्हास राठोड साहेब प्रसिद्धी प्रमुख आहेत, जिल्हा संघटक शरद देशमुख साहेब, हे सर्वजण पदाधिकारी आपल्या एका लहान भावाचं म्हणजे जे की कृषी सहाय्यक बांधवांचं या ठिकाणी एक आंदोलन चालू आहे. मागील आठवड्यापासून विविध टप्प्यावरती आंदोलन चालू आहे आणि आजचा त्याचा एकोणीस तारखेचा जो दिवस आहे तो आपण धरणे आंदोलन याच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की कृषी सहाय्यक बांधवांना विविध अडचणीतून सामोरं जावं लागतं. त्यासाठी आपल्या ज्या मागण्या आहेत की आपलं पदनाम पहिल्यांदा बदलून पाहिजे, त्यानंतर कामकाजासाठी लॅपटॉपची आवश्यकता आहे. आता डिपार्टमेंटमध्ये सर्वच योजना ह्या ऑनलाईन झालेल्या आहेत आणि आपण सर्व ऑनलाईन कामे करीत असताना आपल्याला आपल्या स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून तो लॅपटॉप असेल, पी सी असेल, मोबाईल असेल, अँड्रॉइड फोन हे फक्त दोन तीन वर्षासाठी टिकतात आणि एवढा खर्च आपल्याला तीन चार वर्षासाठी म्हणजे तीस चाळीस हजाराचा मोबाईल घ्यावा लागतो. लॅपटॉपचं मेंटेनन्स असेल, पी सीचं मेंटेनन्स असेल, इंटरनेटचा डेटा असेल, या संदर्भात शासन कुठलाही आपल्याला खर्च त्याला देत नाही आणि कामे मात्र ऑनलाईन आणि इन टाईम आणि विहित वेळेत आपल्याला पाहिजे असतात शासनाला. मग तुम्ही जर आमच्याकडून कामे विहित वेळेत आणि इन टायमिंगमध्ये जर घेत असाल तर आम्हाला त्या संदर्भातलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते उपलब्ध करून देणं हे प्रशासनाचं सर्वप्रथम पहिलं कर्तव्य आहे. तर हे आपल्या संघटनेमार्फत वेळोवेळी मागण्या ह्या आपण करीतच आहोत शासन दरबारी, पण त्यांनी अजूनही त्या आपल्या मागण्यावर काही विचार केलेला नाही आणि त्यामुळे आपल्याला हा आंदोलनाचा आणि जो की आंदोलन करण्याची आपली इच्छा नाही तरी पण आपल्याला या आंदोलन करावं लागलं. म्हणजे नाईलाजास्तव आपण ह्या शासन दरबारी आपल्या ह्या मागण्या मांडत आहोत. एक म्हण आहे की बाबा नाक दाबल्याशिवाय तोंड उघडलं जात नाही, म्हणजे आपल्या सर्वांना माहीतच आहे. साहेबांनी सुद्धा आता एक थोडीशी आम्ही निवेदन दिले संघटनेमार्फत, साहेबांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली की तुम्ही आता हे आंदोलन या खरीपाच्या हंगामात जो जवळ आला आहे त्या खरीप हंगाम तोंडावर असताना आपण आंदोलन करीत आहात, ही चांगली गोष्ट नाही. परंतु आमचे आपले शरद देशमुख साहेब यांनी साहेबाला ब्रीफिंग केली की सर हे आंदोलन आम्ही आजच करीत नाही आहोत, शासन दरबारी आमचा प्रस्ताव खूप दिवसापासून प्रलंबित आहे, शासनाच्या विविध बैठका झाल्यात, आम्ही त्यांना आंदोलनाबाबत पूर्वकल्पनाही दिली होती.
वाशिम नाही रे, जिल्हा मध्यवर्ती बँक.
वेळोवेळी आम्हाला हे फक्त आश्वासनच मिळाली.
शिवनेरी चौकात आहे ना, शिवनेरी चौकात.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की तत्कालीन कृषी मंत्री ज्यांनी की आपल्याला सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम अधिवेशनामध्ये आणि ज्या ठिकाणी पवित्र देवस्थान आहे अशा शिर्डी संस्थांच्या म्हणजे काय करू साक्षी पुराव्यानिशी त्या म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं होतं की आपली सहाय्यक कृषी अधिकारी आपल्याला देऊ आणि ते हवेतच गेलं, आपल्याला तोंडाला पाणी पुसली आणि ते अजूनसुद्धा आपल्याला दिलं नाही, जे की ज्याला काही खर्च लागत नाही, ज्या की आर्थिक बाब नाही, फक्त आपली पदनामाची एक साधी गोष्ट होती, त्याचं पदनामसुद्धा आपल्याला दिलेलं नाही.
हा, मध्यवर्ती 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 बँकेत, मध्यवर्ती.
आपल्या म नंतर जे काही दुसरे विभाग आहेत, आता ज्यांचं नाव घेणं संयुक्तिक होणार नाही आणि घेतलं तरी काही हरकत नाही, ग्रामविकास अधिकारी असेल, महसूल अधिकारी असेल, यांनी त्यांचं पदनाम हे बदल करून घेतला, शासन दरबारी त्यांनी त्यांची व्यवस्थित मांडणी केली आणि ते पदरात पाडून घेतलंय. परंतु आमची मागणी ही सर्वात अगोदर होती, त्याचा अजूनही काहीच त्याच्यामध्ये बदल झालेला नाही आणि आमचा कृषी सहाय्यक आहे गाव पातळीवरती काम करणारा, तो जशास तसाच आहे.
नाही, आता जातो ना तिकडं
ती एक महत्त्वाची मागणी होती आपली. त्या ठिकाणी नंतर कृषी पर्यवेक्षक संघटनेची किंवा कृषी पर्यवेक्षकांची अशी मागणी होती जे की विस्तार अधिकारी समकक्ष पद आहे पंचायत समितीकडे, तर त्या समकक्ष पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्या व कृषी पर्यवेक्षक यांच्या कर्तव्य व जबाबदाऱ्या ह्या सेम आहेत.
जातो आता, अर्ध्या पाऊण तासात, अर्ध्या पाऊण तासात. नाही, आता मीटिंग आहे, मीटिंग मीटिंग झाली की जातो तुमच्याशी. बरं बरं, चालतंय. बरं बरं बरं, मला एक पाच फोन कर.
आणि त्यांनी एस चौदामधून एस पंधरामध्ये गेलेले आहेत. आम्ही अजून एस चौदामध्येच आहोत. जर हे टेक्निकल ग्रेड जर आम्हाला जर मिळाला कृषी पर्यवेक्षकांना, तर आपल्या कृषी संवर्गातून जी पुढची पदोन्नती जी आहे ती आपलं कृषी पर्यवेक्षक हे पदन पदोन्नतीचं पद आहे. मग याचा कुठंतरी फायदा आपल्या कृषी सहाय्यक बांधवांना सुद्धा होणार आहे आणि सध्या स्थितीत जे कृषी पर्यवेक्षक आहे यांना सुद्धा फायदा होणार आहे. अशा आपल्या विविध मागण्या आपण या आंदोलनाच्या निमित्ताने आपण शासन दरबारी मांडत आहोत. त्यानंतर आपल्या जे कृषी सहाय्यकाच्या दुसऱ्या मागण्या आहेत की सेवक कालावधी हा रद्द करण्यात यावा. आपले बांधव सोळा हजार रुपयावरती, आता सोळाच झाला ना, पहिले तर सहा होता, आता सोळा हजार रुपयावरती आपले बांधव काम करत आहेत. त्यांना विविध म्हणजे आता जे उल्लेख केला आपण की आराखडे असतील, ऑनलाईन डेटा चार्जेस असेल, त्यांना फिरती असेल, ह्यासाठी सोळा हजार आजच्या काळामध्ये काही परवडत नाहीत. त्याच्यानंतर कृषी विभागाच्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यकांना योग्य तो न्याय आपल्याला देण्यात आलेला नाही. आपल्याला कुठेतरी विश्वासात घेतलं पाहिजे. कृषी सहाय्यक असतील, कृषी पर्यवेक्षक असतील, मंडळ कृषी अधिकारी असतील, यांना कुठेतरी एक विश्वासात घेऊन आपल्याला त्याच्यात आकृतीबंध तयार झाला पाहिजे. त्याच्यानंतर कृषी सहाय्यक हा ग्रामस्तरावरती कामकाज करीत असतो. जसं तलाठ्याकडं कोतवाल असतो, ग्रामसेवकाकडं कर्मचारी असतो हाताखाली, परंतु कृषी सहाय्यकाकडं मात्र कोणीही नसतो. तोच कोतवाल असतो, तोच मदतनीस असतो, तोच चपराशी असतो आणि तोच एक असा गावात भोंग्या घ्यायची वेळ आता आपल्या बांधवावर आलेली आहे. तो किट टाकून हॅलो ॲग्रीटेक ॲग्रीटेक बोलतो. <laughs> त्याच्यामध्ये कोणी जर राहिले असेल गावाचे आधार लिंक करायचे तर त्यांनी आधार कार्ड लिंक करावं, पी एम किसान योजनेत भाग घ्यावा, कोणाला एम आर जी एस फळबाग घ्यायची असेल तर एक किट टाकून आणि त्याने एक छोटा पिकअप हाती जर घेतला तर मला वाटतं हे काय वावगं ठरत नाही. त्याच्यामध्ये न्यूज टॅग टाकता येतात, तिकडून आणून दोन चार पॅसेंजर घेतले त्याचा डिझेल पुरता खर्च निघून जातो. तर ही अशी एक खेदानं या ठिकाणी म्हणावं लागते की अशी वेळ शासनाने आपल्यावरती आणलेली आहे आणि ही वेळ आणल्यामुळं आपल्याला या ठिकाणी आंदोलन करण्याची आणि आंदोलनाचं जे शेवटचं हत्यार आहे ते उपसण्याची वेळ आपण या ठिकाणी आणलेली आहे. त्याच्यानंतर मग्रारोह योजनेअंतर्गत लक्षांक देताना क्षेत्रीय स्तरावरील अडचणीचा विचार करून लक्षांक देण्यात यावे. नैसर्गिक आपत्तीमध्ये पंचनामे करत असताना आपल्याला शेतकरी बांधवांशी संघर्ष नेहमीच करावा लागत असतो की तो संघर्ष करीत असताना ग्रामविकास अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, यांच्या काय कार्यपद्धती, जबाबदाऱ्या व न्यायसंगत कार्यपद्धती तयार करण्यात यावी याबाबतही आपण या ठिकाणी आपला मुद्दा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी अडचण आहे आपली सर्व संवर्गाची, आपण हे ग्रामीण पातळीवर काम करीत असताना आपण हे फील्डवरच काम करीत असतो आणि असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही की आपण एक गद्याप्रमाणे काम करत असतो. आपल्याला इकडल्या डिपार्टमेंटच्या जे आस्थापनाविषयक अडीअडचणी असतात, आपलं सेवा पुस्तक असेल, आपल्या सेवा पुस्तकासंदर्भातले विविध बाबीच्या नोंदी असतील, ह्याचं कुठलंही आपल्याला फार असं काही ज्ञान असावं तेवढं नसतंय आणि ते वारंवार विषय आपले दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष विषय आपले प्रलंबित असतात. ते टी ओ मंडळी बदलून जातात, दोन दोन तीन तीन चार चार टी ओ बदलून जातात, तरी सेवा पुस्तक आपला अद्ययावत नसते. आणि मग आपण कुठून तरी बदली होऊन गेलो, कुठेतरी प्रमोशन होऊन गेलो, तेव्हा ते आपल्याला अडचणीला त्या सामोरे जावं लागतंय आणि त्या टी ओच्या स्वाक्षऱ्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी हेलपाटे मारावं लागतात. हे कशामुळे होतं आहे की ह्या सेवेच्या नोंदी ह्या अद्ययावत वेळोवेळी न केल्यामुळे होते. ह्याच्याकडे आपलं कुणाचंही लक्ष नसतंय, आपण आपल्या कामात व्यस्त असतो. याही बाबीसाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आपण या ठिकाणी आपला मुद्दा मांडत आहोत. तरी मी एक पुनश्च एकदा आपल्या सर्व बांधवांना पाठिंबा देऊन आम्ही आपल्या सोबतच आहोत. आमचेही विविध टप्पे या ठिकाणी आम्ही जाहीर केलेले आहेत, शासनाला निवेदन दिलेलं आहे की एकोणीस पाच म्हणजे आजच्या दिवशी आम्ही मान्य यशो साहेब असतील, जे डी साहेब असतील, मान्य आयुक्त महोदय असतील यांना निवेदन दिलेलं आहे. उद्यापासनं ते बावीस तारखेपासून आम्ही काळ्या फिती लावून कामकाज करीत आहोत. तेवीस पाच दोन हजार पंचवीसपासून आम्ही शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडत आहोत. सव्वीस पाचपासून आम्ही क कार्यक्रमावर सर्व बहिष्कार टाकणार आहोत आणि तीस पाचपासून आम्ही एक दिवस सामूहिक रजा देणार आहोत आणि दोन जून दोन हजार पंचवीसपासून कृषी पर्यवेक्षक हे बेमुदत काम बंद आंदोलनात उतरतील. म्हणजेच मला थोडक्यात सांगायचं आहे या ठिकाणी की आम्ही सर्व बांधव कृषी पर्यवेक्षक संघटना, राज्यस्तरीय संघटना, जिल्हास्तरीय संघटना आपल्या सोबतच आहोत, आपल्या खांद्याला खांदा लावूनच काम करत आहोत. एवढंच बोलून मी या ठिकाणी मी म-, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी पर्यवेक्षक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी पर्यवेक्षक संघटनेचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
धन्यवाद.
कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.